और हमारे विनोद जी आज ब्लड डोनेट करेंगे. फर्स्ट टाइम कर रहे हो? अच्छा, अभिनंदन, स्वागत है आपका. हर साल देना है. हम लोग सिर्फ बोलने रही है. कर काय नाव आहे?
हॅलो, यश दळवी.
यश दळवी. किती वेळ आहे? म्हणजे ह्याच्या अगोदर दिलं आहे ना?
हो, सहा सात वेळा झाला आहे.
हं, चालेल. तुम्ही आमच्या मंडळाला इथे ब्लड डोनेशनला जी मदत आ, म्हणजे हातभार लावताय त्याबद्दल मंडळ आभारी आहे. <laughs> रक्तदान शिबिर सुरू आहे सकाळपासून, आता सुरुवात झालेली आहे आणि होईल थोड्या वेळाने. अजून रविवार असल्यामुळे अजून रक्तदाते येतीलच दिवसभरात, पण आपल्याकडे एक वाजेपर्यंतच रक्तदान असल्यामुळे आ, आपल्याला लिमिट आहे वेळेचं. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि रक्तदान हे जीवनात केलंच पाहिजे, कारण अतिशय गरज असते रक्ताची लोकांना. आणि धका मुंबईसारख्या धकाधकीच्या जीवनात रक्ताची गरज बराच वेळ लागते. असे किती ते प्रकरण असतात, त्यामुळे रक्त देणं हे सगळ्यात महत्त्वाचं, अ, रक्तदान हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. रक्त देणं महत्त्वाचं दान आहे. आणि आपल्याकडे विनोद जे यू पीमधून आहेत, आपल्याकडे कार्यरत असतात मंडळात, आपल्या मंडळाशी संलग्न आहेत आणि भरपूर त्यांची आपल्या मंडळाला सेवा करत असते प्रत्येक कामामध्ये. तसंच आजच्या या रक्तदान शिबिरात सुद्धा ते हातभार लावताना स्वतःचं रक्त देत आहेत. आणि आमच्या मंडळात येऊन रक्तदान शिबिरमध्ये सहभाग दिला त्याबद्दल मंडळ आभारी आहे आपला. गणपती बाप्पा.
वो भिजवाता हूँ.
क्या नाम है आपका?
अशोक गुप्ता.
अशोक गुप्ता.
गुप्ता.
अशोक गुप्ता, कहाँ से हो?
Marol B H road, Pandey Niwas.
Marol से. Gupta ji हमारे यहाँ आए मंडल के लिए, ये रक्तदान शिविर में अपना सहयोग दिया. अ, गुप्ता जी का मंडल की तरफ से हार्दिक आभार है हम
शिंदे शिवसेना के कार्यकर्ता है, वो पदाधिकारी है, अपने मित्र है, बजरंग दल वाले भी है.
पदाधिकारी है. अच्छा. <laughs>
हाँ जानू, पाठवलं आणायला पाठवलं.
या संजय बिन हर साल देते हो ना? सही है, अच्छा काम कर रहे हो. नाही, पहिल्यांदा देत नाही ती, ती दरवर्षी देते. गेल्या वर्षी पण होती, त्याच्या आदल्या वर्षी पण होती. आणि आपल्याकडे महिलांनी देखील सहभाग लावलेला आहे आणि त्यात वैष्णवीने नंबर लावलेला आहे इथे. वैष्णवी दरवर्षी देते, याही वर्षी वैष्णवी ग्रेट आहे, खरोखर छान, सांगायला नको, ऑलराऊंडर आहे ती, सगळ्या ह्याच्यात हुशार आहे. <laughs> वडिलांचे गुण त्याच्यात उतरले. <laughs> तू हिमोग्लोबिन कमी आहे, वाढव वाढव आता, <laughs> बीट वगैरे खा. <laughs> गिरीश रील बनवू शकत नाही याची, काय ह्याची रील काय बनवू शकत नाही कॉमेडी, कारण रक्त देतोयस तू. हे नाही सांग, विचारलंय फक्त नाश्ता केला काय विचारला, काय खाल्लं विचारलं नाही तुला. <laughs> आम्हाला काय नाश्ता केला? हा हां, तो बघ तो तयार होते. तू ये इकडे बस आता, ये बापसान दिला तुला पण द्यायचं आता. <laughs> दरवर्षीच आहे, काय नाही. किती वर्ष आली आज? जवळजवळ आठ नऊ वर्ष देतोयस. मग चेंदूरकर कुठे? तर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि त्याचा इथे आमच्या रक्तदान शिबिरात जो सहयोग दिला आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संजय बिनने रक्तदान केलं, त्यांचं मंडळ आभारी आहे. गणपती अनिकेत पाटोळे पुन्हा एकदा आपल्या रक्तदान करताना रक्त द्यायला आलाय. ह्याचा बापूस हा, हा नाही. <laughs> हा बघा, पप्पा काय करतायत बाबू? पप्पा काय करतायत? रक्त देतात ना? हो, पुढच्या वर्षी बोलेल तो फटाफट. <laughs> मित्रमंडळ आयोजित रक्तदान शिबिर रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यास भेट देण्यासाठी आमचे वॉर्ड क्रमांक पंच्याहत्तर ते भारतीय जनता पार्टीचे वॉर्ड अध्यक्ष इथे आलेले आहेत, अमित ससाने सहपत्नी आले, त्यांचे हार्दिक स्वागत. <laughs> मित्रमंडळ आयोजित रक्तदान शिबिर रायगड हॉस्पिटल रक्तपेढीतर्फे इथे आमच्या मंडळाला जे सहकार्य लाभले आहे त्याबद्दल मंडळ आपले आभारी आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मंडळाचा हा दुसरा कार्यक्रम लहान लहान विद्यार्थ्यांसाठी chitrakala spardha मंडळाने आयोजित केली. उत्स्फूर्तपणे सर्व विद्यार्थ्यांनी यात भाग भाग घेतला. कला विषय सब्जेक्ट समझ में आया? पोल्यूशन है, पोल्यूशन टाइप से पोल्यूशन में धुआं आता है, गाड़ी जाती है, कंपनी का धुआं है, ये जो पोल्यूशन हो रहा है उसके बारे में आप बड़े हो, इसके लिए ऐसा सब्जेक्ट दिया है. हे विषय समजला आहे ना तुम्हाला? Second third fourth.
अन्वी, सब्जेक्ट समजला ना? काय करते? सिनेरी. ओके. तुम्हाला तू काय करते? सिनेरी. तू सिनेरी, सिनेरी. Good good. सबसे हात असं. तुला काय झोप येते बाळा? काय करते तू? हाऊस. तू
हो, नाव लिहू फक्त, नंबर लिहू.
आपला नंबर लिही तिथे, फक्त नाव नको लिहू. आणि गट लिहा, गट लिही, गट पहिला.
हा, हे
हां, भुवन देसाई व्यवस्था सांभाळत आहेत. सुशील परब, राजेश आंबेडकर, गिरीश कदम. सब्जेक्ट स्पर्धेला सुरुवात झाली आहे. बोल राजा, बोल. नाही नाही, राजापाशी बोल.
किसी को भी शीट पे अपना नाम नहीं लिखना है, ठीक है?
ऊपर कर, ऊपर कर, बोल.
किसी को भी ड्राइंग शीट पे अपना नाम नहीं लिखना है, ठीक है? ड्राइंग स्टार्ट करना है, जो भी रहेगा नाम हम लोग लिख के लेंगे. नंबर नंबर टाकला पाहिजे ना नंबर.
ही बघा छोटीशी परी आमची. काय करते? क्या निकल रहा है? क्यूट है एकदम. हाँ, क्या निकालोगे? हाउस निकाले हुए.
बनाव बनाव.
आपको फ्लावर पॉट नहीं आते? नहीं आते आपको? हाँ हाँ, फ्लावर पॉट निकालो.
अरे, त्याला येत
हाँ
फ्लावर पॉट नाही तर फ्रूट निकाल.
हम्म, निकालो निकालो. तो काय रे ते सब्जेक्ट समझ में आया ना? अगर किसको किसी को समझ में नहीं आया तो बोल देना. हम्म आपके पास फेस्टिवल बहुत सारे हैं, इतना याद रखना, मन में लाना क्या क्या करते हैं हम लोग फेस्टिवल में. अगर उसमें सिर्फ वो सब्जेक्ट चुना नहीं जाएगा, उसमें आपका कलर भी मायने रखता है. आपका कलर कॉम्बिनेशन, कलर पूरा है क्या हम लोग देखेंगे. अगर कलर पूरा नहीं है और आपने अच्छा ड्राइंग निकाला तो थोड़ी मायने रखेगा, नहीं रखेगा ना, क्योंकि ये ड्राइंग spardha है, ड्राइंग कॉम्पिटिशन है, तो ड्राइंग सबसे मायने देता है. समझे कि नहीं? कलर्स करना है. पानी आ रहा है उधर? नहीं ना? हाँ
चलो, ड्राइंग शुरू करो.
हाँ हा येत आहे, येतात. हा, तुला वेळ जास्त देणार. जेवढा वेळ कमी तुला इथे लागेल ना, त्याच्या दहा मिनटं तुला तेवढे अजून जास्त देऊ. अभी जिनके पास पेपर है उन लोग का टाइम चालू हो गया है. हाँ, आराम से निकालो, इतना फुर्सत है अपने पास. हाँ
कम करो, ड्राइंग चालू करो. ये भी दोनों को लो, इसका डालो ब्लॉग में. अरे, तुम लोग यूट्यूब पे फेमस नहीं बनाए तो.
चल, ड्राइंग नहीं बना रहा है? नहीं आता है?
आता है.
आता है ना, फिर बैठ ना.
अरे, पर बनाने का मन ही नहीं कर रहा.
मन नहीं कर रहा है. चांगली chitrakala स्पर्धा इथे सुरू आहे आणि शिरीष कदम आपले कॉमेडी रील मास्टर इथे मा रीलच्या शोधात आहेत काहीतरी इथल्या, पण त्यांना अजून सुचत नाही आहे काय.
त्यांचे सुपुत्र तिकडे बसले आहेत, त्यांच्यासारखे टॅलेंटेड आहेत. आणि राजा पासी किसको सपोर्ट नहीं करना है हमें, हाँ याद रखना, कोई भी रहो अपना रिश्तेदार, सॉरी कॉम्पिटिशन एक कॉम्पिटिशन होता है इसीलिए.
एक विचारत होतो, या मुलांना तुम्ही देता ड्रॉइंग करायला, आम्हाला पण द्या ना ड्रॉइंग करायला.
विचारायचं आहे? हा काढू शकता ना, तुमच्याबरोबर कॉम्पिटिटर कोण आहे?
कसं काय मी हर टायमाला मीच जिंकतो म्हणून कोण माझ्यासमोर ड्रॉइंग करत नाही हो.
तो, अ, तुम्ही एक विसरताय, तुम्ही आता पहिली ते दहावीमध्ये नाही आहे, तुम्ही संसाराच्या ह्याच्यात. <laughs> हा.
अरे संसार
कुठे कु- कुठलाही कुठलाही पेन्सिल तुमची कागदावर आली ना की बायकोचाच फोटो येईल.
बरोबर बोललात तुम्ही.
<laughs>
तुम्हीच काढा ना बरोबर.
गणपतीजी बाप्पाच्या सानिध्यात अ, chitrakala spardha आयोजित केलेली आहे आणि सुंदर असा रिस्पॉन्स आहे. पुन्हा यावेळेस I think पन्नास साठ विद्यार्थी इथे सम्मिलित झालेले आहेत ह्या कॉम्पिटिशनमध्ये आणि त्यांची ड्रॉइंग पण छान असते, म्हणजे सुपीक कल्पना असते. यावेळेस संपूर्ण जबाबदारी आम्ही अ, भुवन, राजा पासी, अ, वेदांत कदम, पुलकित चावडा आणि ह्या लोकांवर सोपवलेली आहे. त्यामुळे संपूर्ण हँडल त्यांनाच करायचं आहे, कारण आता सगळी मंडळाची धुरा ह्यांच्यावरच आहे आणि त्याच्यामुळे लेट पार्टिसिपंट आलेला आहे. कितवीत आहे भाऊ? चौथीत आहेस? ते त्या ह्याच्या बस तिथे मागे. क्या निकाला है रे?
हाँ, ये ड्राइंग क्या बोलते हैं, पॉल्यूशन का.
क्या निकाला है? पोल्यूशन निकाला है.
हाँ,
और कितना साल से आ रहा है ड्राइंग कंपटीशन में यहाँ पे मंडल के?
पाँच साल से आ रहा है.
पाँच साल से आ रहा है. कैसा कैसा लगता है?
अच्छा लगता है, अच्छा लगता है.
हाँ, अच्छा लगता है ना?
हाँ,
मैंने पाँच साल पहले तू कितवीं में था, कौन से कक्षा में?
मैं पाँच साल पहले पांचवी में था.
पांचवी में था, अभी नाइन्थ में, बराबर.
हाँ.
तो प्रोग्रेस है कि नहीं?
हाँ है.
ये टाइम प्राइज मारेगा?
हाँ.
ओके. कितने साल से आ रहे हो?
मैं सात साल से.
सात साल से आ रहे हैं, यानी कंपटीशन में बहुत अच्छा लगता है, अच्छा रिस्पॉन्स है.
हाँ. हाँ.
अभी क्या हैंड राइटिंग निकाल रहे हो?
हाँ.
हैंड राइटिंग सुधर गया कि नहीं पाँच साल में, आठ सात साल में?
हाँ.
हाँ, हेच आपल्याला उद्देश असतो. आप कितने साल से आ रहे हो? पाँच साल हो गया तुझे भी. अच्छा है, बढ़िया है ना. हाँ. हेलो, क्या निकाला है?
गणेश चतुर्थी.
हाँ,
गणेश.
क्या निकाला?
गणपति.
गणपति है, गणेश उत्सव बोले ना, तो अभी गणेश उत्सव में आरती वगैरह करते निकालो. थोड़ा लेट हो गया क्या आपको? लेट हो गया?
हाँ, थोड़ा लेट हो.
हाँ, जल्दी जल्दी निकालो. आणि भाऊ, तुम्ही दरवर्षी असता इथे?
नाही, आज पहिल्यांदा आहे.
काय पहिल्यांदा? गेल्या वर्षी पण होता ना?
नाही, नव्हतो मी.
हा, नव्हता? गेल्या वर्षी होता तू.
नाही, नव्हतो.
<laughs> हाँ, तू नहीं निकाला कुछ?
क्या बनाया? मैं दिया.
क्या निकाला?
राइटिंग.
आवाज नहीं आ रहा है.
राइटिंग किया.
राइटिंग किया, ड्राइंग नहीं निकाला?
ड्राइंग भी किया.
कौन सा ड्राइंग निकाला?
फ्लैग.
कितना साल से निकल रहे हैं यहाँ पे?
यहाँ पे दो.
दो साल हो गया आपको?
एक साल इधर एक और किया था.
हाँ, ये तीन साल हो गया. अच्छा, तीन साल आप कंटिन्यू कर रहे हो.
मेरे को भी तीन साल हो.
आपको भी तीन साल हो गया. निकालो निकालो, चलेगा.
मेरा तो पहला.
नाही बेबी, काय करताय? काय करताय?
राइटिंग.
हँड रायटिंग ना? ड्रॉइंग झाली? काय काढलं ड्रॉइंगमध्ये?
फ्लावर पॉट.
फ्लॉवर पॉट काढला, गुड.
नहीं हो सकता था.
तू पण काढला फ्लॉवर पॉट, ओके. तू क्या निकाला? हा, तो बघा, तो बघा तिकडे. हा, एक नंबर पृथ्वी. काय काढलं? काय काढते? काय करते? इकडे बघ, काय काढते? Hand writing.
हाँ.
हे हँडरायटिंगला काय दिले तुम्हाला?
हे प्रेझेंट.
नॅशनल प्लेज दिलं ना?
हाँ.
हम्म, चांगली काढा handwriting. Okay, best of luck. बाबू, काय काढलं?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा म्हणजे गणेश उत्सव ना? मग ती माणसं ना आरती करताना. हा, good, very good, very good. Ganpati बाप्पांचं धोतर जरा व्यवस्थित करा, फक्त पाय दिसत आहेत ते.
हा, ते करतो.
काय काढलं? हँडरायटिंग चालू आहे. ड्रॉइंगमध्ये काय काढलं? हा,
गण
झेंडावंदन, झेंडावंदन. गुड गुड. बघूया आपण कसं काढलंय हा तुला. छान छान, हँडरायटिंग पण छान आहे. काढ काढ. अशा प्रकारे ही chitrakala spardha बाप्पाच्या सानिध्यात, बाप्पाच्या समोर आणि ज्या वातावरणात पार पडली, खरोखर खूप सुंदर वातावरण होतं. लहान लहान विद्यार्थी चित्र काढत होते बाप्पाच्या समोर. chitrakala spardha सुंदरपणे पार पडली. आणि आत्ता हा वेळ फॅन्सी ड्रेस, म्हणजे छोटे कलाकार होते तीन, सुंदर अशी वेशभूषा करून आले होते. त्याचा हा थोडासा व्हिडिओ आवर्जून त्यांना शाबासकी नक्की द्या.
आईला मनस्वी असो, हिला मिशी आली. काय ग, बाबाला रेझर मारला वाटते तू चेहऱ्यावर. तू बोलणार आहेस ना काय? अरे बापरे.
मी बनली आहे शेतकरी.
हॅलो हॅलो,
शेतकरी ठीक आहे, कर्ज माफ करा, कर्ज माफ करा.
हरकत नाही. महिला बोल, कमॉन, जमेल. एक खुर्ची लाव जरा, जरा टाळ्या वाजवायच्या जोरदार. बघा सुरेख असं त्यांनी केलेल्या, अक्षरशः आपले केशव बळीराम हेडगेवार अवतरले संगमय वातावरणामध्ये. म्युझिक बंद करा जरा. आपल्या समोर दोन शब्द, माईक जवळ घ्यायचा आहे.
डॉक्टर केशव बलिराम हेडगेवार, आज अपने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ को सौ साल पूरा हो गया. आज सभी स्वयंसेवकों ने बस्ती बस्ती जाके शाखा लगाई, देशभक्ति की, गौ माता का रक्षण किया.
काय ते संघशक्ती तेरा नाम आणि कुठला आहे? देशभक्ती तेरा नाम.
हाँ, लेकिन अब ये हिंदू राष्ट्र है, गणेश को हम हिंदू है. करते चलो, संघ दक्ष आरंभ, संघ दक्ष प्रणाम. भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद.
देशभक्ती तेरा नाम,
R S S R S S.
संघशक्ती तेरा नाम.